Ahilyanagar जिल्ह्यातील आणखी एक मल्टीस्टेट पतसंस्था अडचणीत आली आहे. भगवान बाबा मल्टीस्टेट पतसंस्थेच्या श्रीरामपूर शाखेत 49 ठेवीदारांच्या 5,63,49,764 रुपयांच्या ठेवी अडकल्या असून या ठेवींची रक्कम देण्यास टाळाटाळ होत असल्याने संस्थेच्या संचालक मंडळावर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. याबाबत ठेवीदार निकिता पवार यांनी फिर्याद दिली आहे. भगवान मल्टीस्टेटच्या नगर शहरासह शेवगाव, श्रीरामपूर, पाथर्डी तसेच शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी, बोधेगाव येथे शाखा आहे. श्रीरामपूर शाखेत फिर्यादी निकिता पवार यांच्या पतीच्या नावे सन 2023 मध्ये 2,99,55,000 रुपयांच्या ठेवी ठेवल्या होत्या. या ठेवींची मुदत संपल्यावर आणि फिर्यादी यांच्या कुटुंबियांना पैशांची गरज असल्याने त्या संस्थेत ठेवी आणि त्यावरील व्याजाची रक्कम मागण्यासाठी गेले असता ठेवी परत करण्यास टाळाटाळ सुरू करण्यात आली. पवार यांनी संस्थेच्या चेअरमनसह संचालक मंडळाशी अनेक वेळा संपर्क साधूनही ठेवीच्या रकमेची मागणी केली, मात्र त्यांनी उडवाउडवीचीच उत्तरं देत वेळ मारून नेली. संस्थेकडून ठेवीची रक्कम तसेच व्याज मिळत नसल्यानं ठेवीदार हवालदिल झाले. यानंतर त्यांनी अधिक माहिती घेतली असता या शाखेत अजून इतर 48 ठेवीदारांच्या 2,63,94,764 रुपयांच्या ठेवी अडकल्यात. अशा फिर्यादीसह 49 ठेवीदारांच्या 5,63,49,764 रुपयांच्या ठेवी देण्यास संचालक मंडळाने टाळाटाळ केल्यानं आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी ठेवीदारांचे अर्ज, ठेवीच्या पावत्या आणि इतर कागदपत्रांची चौकशी केल्यावर निकिता पवार यांची फिर्याद नोंदवून घेत गुन्हा दाखल केलाय. तर गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये संस्थेच्या चेअरमन मंदाकिनी वैद्य, संचालक मयूर वैद्य, नितीन तुपे, शांतिसिंग साखरे, राम पोपळघट, किशोर सुरवसे, वैशाली सुरवसे, व्यवस्थापक प्रवीण म्हसे या 8 जणांचा समावेश आहे. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahilyanagar.